अहो, मुंबई सुद्धा इकॉनॉमिकल कॅपिटल सिटी आहे, सगळं खरं आहे हो, पण ती मुंबई मराठी माणसाची राहणार आहे का? आता मला तर वाटतं भविष्यामध्ये मराठी नेतेच महाराष्ट्रात पक्ष टिकून सुद्धा राहतात की माहित नाही. पक्ष सुद्धा राहणार नाहीत महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचे. सगळे भांडवलदारांचे सुद्धा पक्ष असतील किंवा भांडवलदारांच्या हातात पक्षांच्या नाड्या असतील. आणि प्रादेशिक पक्षावर तर बोलायचंच नाही, संपून टाकणार हीच सध्याची मंडळी. अदानी हा मुंबईचा मालक होणार आणि अशी कुजबूज आहे. इथून पुढच्या काळामध्ये सरकारने अशी प्रोव्हिजन करून ठेवली, म्हणजे खरी आहे की खोटी आहे माहीत नाही, परंतु प्रोव्हिजन मात्र खरी आहे की जर आता नवीन बांधकामं जर करायची असतील आणि त्याचा जर TDR मिळवायचा असेल तर त्यांना परवानगी गौतम अदानी किंवा अदानी ब्रदर्स करून घ्यावी लागेल. एवढी भयानक परिस्थिती आता मुंबईकरांवर येणार. म्हणजे मुंबई ही मराठी माणसाची, मुंबई ही महाराष्ट्राची अस्मिता, श्वास, आर्थिक राजधानी, परंतु तीच मुंबई आपली आता अदानीच्या घशात घालण्याचं काम सरकारच्या वतीनं करण्यात आलं. सरकारने चांगलं केलं वाईट केलं हे तुम्ही सगळे ठरवणार आहेत. आपण त्याच्यावर विरोधी चर्चा करण्यापेक्षा मराठी माणसाची आता मुंबईमध्ये काय किंमत राहील हा संशोधनाचा विषय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या सुद्धा कानाकोपऱ्यातून पोटा पाण्यासाठी किंवा उद्योगधंद्यासाठी, व्यवसायासाठी मुंबई नगरीमध्ये प्रत्येकजण स्थिरावलाय किंवा विसावलेला सुद्धा आहे. तो तिथं महाराष्ट्राच्या हितासाठीच काम करतो, राहतो किंवा स्वतःची उन्नती करतो. पण तीच मुंबई महाराष्ट्राच्या लोकांची राहिली आहे का? अरे, जर एअरपोर्ट तुमचं नसेल किंवा आता धारावीची अख्खी झोपडपट्टी, आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी, याचा अर्थ तिचं क्षेत्रफळ पाहता ती कुणाच्या घशात घालण्यात आली, आता ती कुणाच्या हिताची आहे, त्याच्यावर मोर्चे होत आहेत, आंदोलन होत आहेत. कुणी म्हणतं मुंबई मुंबईकरांच्या हक्कासाठी आहे, धारावीतल्या लोकांना त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजेत. हो, मिळालीच पाहिजेत, पण कोणतरी म्हणतं हे सगळं सेटलमेंट करण्यासाठी आहे. पण अदानीच्या घशात मुंबई घातली जाते याच्याबद्दल कोणीही बोलायला तयार नाही आणि सगळंच त्यांना. मग मराठी माणूस कुठं राहणार, मराठी माणसाचं काय राहणार, याच्यावर कोणीही काहीही बोलायला तयार नाही. आणि ही महाराष्ट्राची अवस्था आहे, ही महाराष्ट्राची सध्याची सत्य परिस्थिती आहे. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट काहीच असू शकत नाही.
मुंबई महाराष्ट्राचीच राहावी आणि मुंबई या संयुक्त महाराष्ट्राशी जोडली जावी. 110 हुतात्म्यांनी स्वतःचे प्राण दिलेत. आज बघा त्यांच्या त्या जे काय त्यांना प्राण गमवावे लागले, हसत हसत त्यांनी लढा दिला, ती हे बाहेरच्या लोकांसाठी त्यांना त्यांच्या हक्काचं तिथं मिळावं म्हणून. आमचे राज्यकर्ते सुद्धा कुणाच्या हिताचा निर्णय घेतील, घेतायत. सगळं पैशावर होतंय साहेब सगळं. मला तर वाटतं राजकीय पुढाऱ्यांवर विनाकारण टीका करत बसण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या सगळ्यांनीच जाहीर करून टाकावं की मुंबई इथून पुढं मराठी माणसाची नाही, मुंबई ही परप्रांतीयांची, मुंबई तुमच्या आमच्या हक्काची. आपण नुसतं कागदावर म्हणायचं किंवा मनातली मनात म्हणायचं. अरे बाहेरचे ते महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक येऊन त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मुंबईची कशा पद्धतीनं लचके तोडतायत. खरं तर पैशावाल्यांची मुंबई, कष्टकऱ्यांची मुंबई, जो जो मुंबईला पूर्ण वेळ देतो आणि रक्ताचं पाणी करून घाम गाळतो त्याची मुंबई. याचा अर्थ राज्यघटनेने सगळ्यांनाच हक्क अधिकार दिलेत, काहीच अडचण नाही. परंतु आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांचं काय तिथं, महाराष्ट्राच्या लोकांचं तिथं काही भलं होणार आहे की नाही? किती अदानीच्या कंपन्यांमध्ये महाराष्ट्रातली पोरं काम करतात. अरे साधे मेट्रो भरती जरी करायची म्हटलं आमच्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रामधल्याच मेट्रोची, मग पुण्यातली मेट्रो असू द्या, मुंबईतली मेट्रो असू द्या, नागपूरची मेट्रो असू द्या, जाहिरात कुठं प्रसिद्ध होते माहिती आहे का तुम्हाला? आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार मिळतात का? अजिबात नाही. युपी, बिहार, राजस्थानमध्ये ते जाहिराती प्रसिद्ध होतात. ही अवस्था आहे आमच्या महाराष्ट्राची. आम्ही काय आमच्या महाराष्ट्राच्या हिताचे गोडवे गायचे? आम्ही फक्त संघर्ष करायचा, महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार मिळाले पाहिजे, कामधंदे मिळाले पाहिजे, नोकर भरत्या केल्या पाहिजे. अरे महाराष्ट्र बँक म्हणतो आम्ही, त्या बँकेत गेलो होतो, अर्धे लोक हिंदी भाषिक झालेत, परप्रांतीय आहेत. सगळं सेंट्रलाइज होत असताना सगळं आपल्या हातातून सुद्धा जात आहे, हे सुद्धा नाकारता येणार नाही. हा अदानी कुठला वेगळा आहे? अदानीला सुद्धा तो काय कोणाचा विरोधक? अरे आपल्याच आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचा तर मित्र आहे, पवार साहेबांचा मित्र आहे अदानी, रोहित पवारांचा मित्र आहे अदानी, म्हणजे सत्ताधाऱ्यांचा तर मित्र आहेच, म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलायचंच नाही, पण विरोधकांचा सुद्धा मित्र आहे. काँग्रेसचे ते खासदार राहुल गांधी, त्यांनी तर जाहीर सांगितलं होतं की काय संबंध आहेत. अहो त्याच्यापेक्षा इकडचे संबंध पण बघा ना.
साहेब, सरकारच्या सुद्धा काही वेळा हातात नसतं. भांडवलदारांनीच इतका पैसा ओतलेला असतो राजकारणामध्ये या लोकांच्या मदतीला की मग ते रॉयल्टी सहित मिळवणारच ना वापस. त्यांना कोण आहे ते, कोण त्यांना अडवू शकत नाही. म्हणून मुंबईचा मालक अदानी आहे, लक्षात ठेवा. इथून पुढं भविष्यात मुंबई जर ह्या लोकांच्या हातात असेल तर मग तिथं तुमच्या आमच्या सारख्यांचं काय काय काम करणार मुंबईमध्ये जाऊन? आहे का आमच्या महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना तिथं स्थान मिळणार आहे का? मिळेल की नाही ह्याची शक्यता कमी आहे. तसंही आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांना काम करायला थोडीफार लाजच वाटते, कमीचपणाचं आहे. ज्यांना कामधंद्याची गरज आहे, पोटा पाण्याचा प्रश्न गंभीर असताना आम्हाला जर संध्याच मिळणार नसतील आणि सगळे उद्योग बाहेरचीच लोक पळवणार असतील तर मग मुंबई अदानीची म्हणायचं नाही तर कुणाची? आणि हे सरकार पुरस्कृत असेल तर अजून वेगळीच गोष्ट आहे. ठीक आहे, सगळे सांगतात सरकारमधले की सगळ्यांना हक्काची घरं मिळणार, चांगलीच गोष्ट, आनंद आहे, सरकारचाही अभिनंदन. पण ते घरं मिळणारी सुद्धा जर बाहेरचे असतील तर मग काय करायचं? म्हणजे तुमचाच लेकरू, तुमचंच कार्टन, तुमचाच दादल्या, बाकी आमच्या हातात रिकाम्या बादल्या, अशी अवस्था होणार आहे. याच्याबद्दल कुणीच काय बोलणार नाही. आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना, तरुणींना, मुलींना काय आज आमच्या डिग्र्या हातात आहेत फक्त. आमच्या पोरांच्या पुरींच्या हातात डिग्री आहेत, कामधंदा आहे का, नोकरी आहे का? अजिबात नाही. सगळ्या खात्यामध्ये नोकर भरती, रिक्त जागा, भरतं का कोणी? नाही भरत. ही अवस्था आहे महाराष्ट्रातली, ही अवस्था आहे सगळ्या विभागांमधली. आम्ही संघर्ष कुणासोबत करतोय? अहो, मुंबई सुद्धा इकॉनॉमिकल कॅपिटल सिटी आहे, सगळं खरं आहे हो, पण ती मुंबई मराठी माणसाची राहणार आहे का? आता मला तर वाटतं भविष्यामध्ये मराठी नेतेच महाराष्ट्रात पक्ष टिकून सुद्धा राहतात की माहित नाही. पक्ष सुद्धा राहणार नाहीत महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचे. सगळे भांडवलदारांचे सुद्धा पक्ष असतील किंवा भांडवलदारांच्या हातात पक्षांच्या नाड्या असतील. आणि प्रादेशिक पक्षावर तर बोलायचंच नाही, संपून टाकणार हीच सध्याची मंडळी. आणि संपवणार कोण? आमच्याच इथली महाराष्ट्रातलीच लोक. हे दुर्दैव आहे. म्हणून मुंबईचं काय होणार चिंता वाटते, चर्चा केली पाहिजे म्हणून भूमिका मांडते. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सत्य की जय हो.